नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. या आपण पाहू शकता, नांदेड जिल्हा परिषद या ठिकाणी सहकुटुंब आमरण उपोषण करण्याचं आयोजन आहे. या ठिकाणी गेल्या आजचा 11वा दिवस आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की आपण कशासाठी बसलात आणि का बसलात.
कस्तुरबा प्राथमिक शाळा ताजनगर, मोमीन आयशा इस्माईल, माझी मिसेस, मुख्याध्यापक पदावर 2004ला तिची नेमणूक करण्यात आली 3 वर्षासाठी शिक्षण सेवक म्हणून आणि 2007 मध्ये त्याला सेवा सातत्य मिळालं. सेवा सातत्य मिळाल्यानंतर त्यांनी परमनंट झाली, कायम झाली त्याने, कायम परमनंट झाल्यानंतर 10/1/2009ला दुसऱ्या बाळंतपणासाठी रजेवर 6 महिन्याची रजा घेतली आणि एक महिन्याचा पगार पूर्ण 1 जानेवारी ते 1 फरवरी पर्यंतचा त्याला सगळा एक महिन्याचा पगार आला, बाकीचा 5 महिन्याचा पगार आला नाही. त्या दरम्यान 15/1/2009ला जयमाला अण्णाराव पाटीलला याची नियुक्ती खोटी करण्यात आली ह्यांच्या जागेवर. ज्या व्यक्तीनं केलं खोटी नेमणूक, युसुफ खान पठाण यांनी त्याची नियुक्ती केली आणि ह्या संदर्भात जिल्हा परिषदला जेव्हा माहीत झालं तर त्याच्यावर गुन्हे दाखल केले, पण जयमाला अण्णाराव पाटीलवर गुन्हा दाखल केला नाही जिल्हा परिषदने. त्याला तसंच घेऊन त्याला कायम करून त्याला सेवा सातत्य केले जिल्हा परिषदचे लोक आणि आमची फसवणूक त्याच्यात झाली. हे आम्हाला 2016 मध्ये जेव्हा आम्ही समायोजनची ऑर्डर आणली 2016 मध्ये, त्यावेळेस त्यांनी सांगतात आम्हाला की तुम्ही राजीनामा दिल्यामुळे त्या बाईला घेण्यात आलं. त्या बाईला इनलिगल घेतलं जिल्हा परिषद वाल्यांनी. ह्याला आम्ही वेळोवेळी चांगली पत्रव्यवहार केलं. केल्यानंतर बी माननीय खुडे साहेब यांनी इनलिगल त्याला समायोजन केलं आणि एरपुलवार आणि एरपुलवार साहेब शिक्षणाधिकारी तात्पुरते आणि उपशिक्षण अधिकारी नाही, दुसरे शिक्षण अधिकारी होते, त्यांनी दोघांनी मिळून त्या बाईचं सेवा सातत्य केलं, जे की त्यांना अथॉरिटी नव्हती, फक्त सीओ करू शकत होता सेवा सातत्य. यांनी त्यांच्यापासून काहीतर असं काही घेऊन, मुआवजा घेऊन त्याची खोटी नेमणूक, सेवा सातत्य केली त्याची आणि आमची फसवणूक केली. आमच्याजवळ हायकोर्टाचा ऑर्डर असताना आणि आमची सेवा आम्हाला त्यांनी समायोजन केलं नाही त्यांनी. आणि जेव्हा आम्ही जिल्हा परिषद आले, त्यांनी आम्हाला हाकलून टाकायचं, आम्हाला बोलायचं नाही, कधी चांगलेपणा बोलायचं नाही. जेव्हा पत्र व्यवहार केलं तेव्हा आम्हाला धमकायचं. आजही आम्ही उपोषणाला बसलेल्या, आजही आम्हाला तंत्राचं याने वापर करून आणि रात्री कशी माणसं पाठवालेत, धमक्या द्यायला त्यांनी आम्हाला, कधी सरळ बोलणं झालं त्यांनी आणि पत्र व्यवहार करून आम्हाला यांचं मार्गदर्शन भेटत नाही.
सीओ साहेबाला पत्र व्यवहार केल्यानंतर मी सीओ साहेब हा एकदा वेळ भेटा झाले. त्यांच्या घरासमोर 11 दिवस झाले तब्बल आम्हाला बसून आणि यांनी बघायला तयार नाही. 7-8 वेळेस यांच्या समोरूच चालेल सीओ साहेब, शिक्षणाधिकारी साहेब. तर यांनी जर आम्हाला वेळ देणं झाले तर यांनी कोणाला वेळ द्याले? त्यांच्या डोळ्यासमोर एवढं मोठं प्रकरण घडलंय, त्यांच्याजवळ थोडा वेळ नाही यांच्यासाठी, आमच्या लेकरासाठी, यांच्या मिसेससाठी, यांच्यासाठी, यांच्यासाठी माणूस, यांच्याजवळ माणुसकी नाही का? हा? हे प्रकार यांच्या जिल्हा परिषद आताच नाही, फाईल गहाळ होण्याचा प्रकार यांच्या जिल्हा परिषदमध्ये खूप वेळ झालेला आहे आणि यांची फाईल गहाळ होणं हे कोणतं छोटी गोष्ट नाही. फाईल गहाळ करणं म्हणजे यांच्यासाठी सोपं झालं आणि दुसरं काय असंच मला काही करणार कुठपर्यंत सहन करावं? हा, 16 वर्षापासून पगार नाही. आम्ही कसं घर चालवायला, काय करायला, काय नाही. आम्ही लिगल असून इनलिगलला यांनी त्याला परमनंट केलं. आता आम्ही आमच्यावर दुसरा काय आता मार्गच नाही आमच्याजवळ. आता आमचा आम्ही आता मेल्यानंतर आहे ना आम्ही न्याय देणार का आम्हाला? हा, तर आत्महत्या करण्याची आमची वाट बघत आहे ते. दुसऱ्यांच्या जवळ काय पर्यायच नाही. बस मला एवढंच सांगायचंय की आता याने आमचा बळी घेतल्याशिवाय आम्हाला असं वाटतं की याने आमचा बळी घेणार आहेत, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही. आता शासनाला जर चांगलं करायचं असेल तर शेवटची आमची विनंती आहे की आमचं समायोजन करून आम्हाला न्याय देण्यात यावा.
आपण बघितलं या ठिकाणी बसलेला आहे. या कुटुंब सहपरिवार हे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहे.